नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पारशिवनी तालुक्यातील कांत्री येथील जिल्हा परिषदेच्या पाठीमागे असलेल्या नाल्याच्या बाजूला वेकोली प्रशासनाद्वारे मागील अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात माती डम्पिंग होत आहे. सतत होत असलेली माती डम्पिंग थांबवण्याकरिता कांत्री गावातील नागरिकांद्वारे अनेकदा कांत्री नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं, परंतु आजपर्यंत वेकोली प्रशासनाने माती डम्पिंग करणं थांबवलं नाही. काही दिवसांपूर्वी WCL प्रशासनाने पाणी सोडले होते. नंतर नाल्यातील येणारं पाणी जिल्हा परिषद शाळेच्या मागे असलेल्या पटांगणात आणि नागरिकांच्या घरापर्यंत शिरले. सतत 4 दिवस पाणी पटांगणात साचून राहिल्यानं परिसरात मच्छर व दुर्गंधीचं प्रमाण वाढले. त्यामुळे नागरिकांमध्ये रोगराई पसरण्याची परिस्थिती निर्माण झाल्यानं कांद्री ग्रामपंचायत माजी सरपंच बलवंत पडोळे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळानं कांद्री नगर पंचायतचे मुख्याधिकारी सचिन गाढवे यांची भेट घेऊन गंभीर विषयांवर चर्चा करून वेकोली मार्फत नाला सफाई करून साचलेल्या पाण्याचा प्रवाह सुरळीतपणे करून पावसाळ्याआधी WCLला नाला सफाई करण्याबाबत पत्र देऊन नाल्याची सफाई करून घ्यावी अशी मागणी केली आहे. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
पाण्यापासून कोणता त्रास आहे?
सर, आम्हाला पाण्यामुळे असा त्रास आहे का बा 2 दिवसा अगोदर पाणी आलं होता. पाणी सुकल्यामुळे आमच्या इकडं मच्छर बहुत फैललेले आहेत, लहान लहान पोरं बार आहेत. आणि 3 वर्षा अगोदर आमच्या घरी पाणी धसलेलं होतं कंबरपर, तर कोणाचं नुकसान झालेलं आहे हे भरती फक्त साहेबा लोकांनी दिलं होतं. आणि जो आता नवीन जो नाला खोदणार आहे तो आमच्या घराच्या बाजूला खोदणार आहे म्हणते, तर तो नाला आम्हाला पाहिजे नाही. जो पुराणाच नाला आहे तिथून आम्हाला क्लिअर पाहिजे. ह्या धर्मराज शाळेच्या मागून आपला विकास शाळेच्या मागून पार बांधलेली आहे म्हणते, तर तो पाणी इकडं साचते. बस एवढी माहिती पाहिजे आपल्याला आणि तुमच्याकडून बी आम्हाला काही ना काही पाहिजे.
दिवसापूर्वी पाणी पसरल्याची माहिती होती आपल्याकडे, काय सांगाल तुम्ही?
तो पाणी कानी आमच्या ह्या विहिरीपर्यंत पाणी आलता.
कुठून आलता?
WCLच्या तिकडून ब्लॉक झाला, नाला ब्लॉक झाला आहे. हां, तो पुरा जो इकडचा पाणी आहे, जो WCL पाणी सोडत असते, तो सप्पा इकडेच जमा झालता आमच्याकडे.
त्यामुळे कोणता त्रास झाला तुम्हाला?
त्रास म्हणजे हेच सापं सुपं, हां, इचू हे सर्व कानी म्हणजे 8-10 दिवसामध्ये, हां, 8-10 दिवसामध्ये आमच्या दरवाजासमोर प्रत्यक्ष म्हणे दिसत असते.
बाहेर निघतात. WCLचे प्रशासनाकडून काय मागणी आहे तुमची?
आम्हाला हेच आहे मागणी आहे की त्यांनी आपला नाला
क्लिअर करावा,
इकडून न काढता दुसरीकडून मार्ग शोधावे त्यांनी.
जो ना
एलच्या नालापासून तुम्हाला कोणता त्रास आहे?
सर, अपने को बहुत प्रॉब्लम आती है इस पानी से, क्योंकि घर में घुस जाता है। पिछले वर्ष भी घुसा हुआ था पानी और हम लोगों की करीब 50 घर के बस्ती साइड में है हमारी, और आगे में पिपरी साइड में भी सब बहुत से है जो दिक्कत है अपने सब लोगों को। उसमें अपने भी पानी थोड़ा सूखता है तो फिर इतना बास मारता है कि हम छोटे छोटे बच्चे हैं, हर तरह की परेशानी आती है सब। और इसके अलावा जो भी है, ये मट्टी अपना WCL डाल रही है, पानी हमारे लोगों के लिए बहुत दिक्कत बढ़ जाएगी बारिश में। फिलहाल अभी तो अपने आप लोगों को कुछ नहीं दिखेगा या हम लोगों को कुछ नहीं दिख रहा है, लेकिन आगे चल के मई, जून, जुलाई, अगस्त में जो है सर, हमको बहुत दिक्कत हो, हमको भागना पड़ जाएगा घर छोड़ करके। कहाँ जाएंगे साहब हम?
WCLच्या पाण्यामुळे कोणता त्रास आहे?
आम्हाला त्रास असा आहे, पुष्कळ पाणी साचले राहते, वास येते, पुष्कळ मच्छर होते आणि आमच्या दारापर्यंत पाणी येते आणि गाई ढोरं सर्व फसले राहतात, त्यांना काढायसाठी सर्वांना जावं लागते मग नंतर त्या पाण्यामध्ये.
रोगराई वगैरे होते?
हो, पुष्कळ. आता तर बिमारी चालूच आहे सर मच्छरांनी, आणि काही पण लावलं तरी मच्छर जातच नाही. सर्व इथून आतमधून दरवाजे खुले राहिले तर हे धूळ वगैरे सर्व, तर थोडंसं नाला तिकडून असला तर थोडं परेशानी कमी होते.
काय मागणी आहे तुमची WCLला?
की थोडंसं नाल्याची साईड थोडा खोलून द्या आणि जिथं पुराणा होता तो तसाच ठेवा. इकडं आमच्या घराकडे थोडा वाढवला नसेल तर जास्त परेशानी नाही होणार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.